हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणाले घर कोणाचं आहे, तर हे गिन्नीचं घर आहे. बघा किती महिने झाले माहिती आहे, आता 10-11 महिने होत आले ते गेलेत. अजून कोणत्याही गोष्टीला काही म्हणजे धूळही झालेली नाही आहे जास्त, कारण यांचं घर पूर्ण एका साईडला आहे ना, त्याच्यामुळे पॅक आहे बघा. जास्त धूळही झालेली नाही आहे आणि जसंच्या तसं आहे, फक्त हे फ्रीजवर वगैरे हे पूर्ण धूळ झालेली आहे. तर मेन म्हणजे आज इकडे येऊन व्हिडिओ बनवते, कारण लवकरच आता गिन्नी येणार आहे. मी तर खरं तर पाणी घालायला लागतंय म्हणून गिन्नी येणार आहे म्हणून खुश असं नाही आहे, कारण मला गिन्नी किती वर्ष म्हणजे वर्षच होत आला, आता 10-11 महिने झालेत, त्याच्यानंतर मी तिला भेटणार आहे. कारण इथं होती ना त्यावेळेस चालत पळत आमच्या घरात यायची सारखी, तिथून इकडे जायचीच नाही असं असायचं. त्याच्यामुळे आता तिचा बड्डे पण झाला आहे, तर आता किती मोठी झाली असेल बघायची इच्छा आहे, कारण फोटोज पण ते जास्त असं शेअर नाही करत, त्याच्यामुळे ते तिकडे गेलं ना तिकडचेच होऊन जातात. दादे आहेत ना त्यांना गावाकडची सवय असते, त्याच्यामुळे इकडं त्यांना एवढं करमत नाही, त्यांना गावाकडे जास्त करमत. आता म्हातारा बायकांचं तसंच असतं, जिथं आपण आयुष्य घालवलं आहे तिथंच आपल्याला राहावंसं वाटतं, तसंच झालं आहे त्यांचं. त्यामुळे ते तिकडे बंगाली आहेत, ते बंगाली आहेत पण तेच कोलकात्याचे आहेत. तिकडे गेले ना इकडे येतच नाही माघारी, त्यांना येऊच वाटत नाही, तिकडंच जास्त करमते इथल्यापेक्षा, इथं त्यांना एवढं करमत नाही. तर आता मी आले आणि आता अजून एक 8-10 दिवस पाणी घालेन, कारण डेट नाही माहीत कधी येणार आहेत, पण भैया बोलत होते की घेऊन ये, आणायला चाललो आहे म्हणून, कारण ते मध्ये मध्ये येतात, 2-3 दिवस राहतात परत जातात असं करत होते. एवढा 10 महिन्यामध्ये त्यांचं घर पूर्ण बंद होतं असं नव्हतं, कधी ते म्हणजे त्यांचं कसं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ते भैया पण तिकडेच, मग इथं काही काम फाईल वगैरे जमा करायचं असेल तर असं असेल ना त्यावेळेस यायचे, कारण त्यांना यायला 3 दिवस लागतात आणि जायला 3 दिवस लागतात, त्याच्यामुळे ते शक्यतो प्लेननेच जातात, पण कधी कधी ट्रेननेही जातात, त्याच्यामुळे ट्रेनला जास्त टाईम लागतो, प्लेनने काय लगेच जातं, पण प्लेनचं तिकीट पण परवडायला पाहिजे ना, तर तसं आहे. तर आता ते येणार आहेत, ते म्हटले की घ्यायला चाललो आहे, मग यायचे कधी ते डेट नाही सांगितली तर, पण मी खुश आहे कारण गिन्नी येणार आहे. कारण आम्हीसुद्धा आता आमचे साहेब म्हणतायत आता दुसरीकडे शिफ्ट व्हायचं, बघायचं चाललं आहे त्यांचं, इंटरव्ह्यू वगैरे द्यायचं, तसं होईल असं वाटत नाही, कारण मागच्या 2 वर्षापासून त्यांचं ट्राय करायचं चालू आहे, पण आता एक्सपिरियन्स वाढला त्याच्यामुळे त्यांना पण जॉब भेटणं थोडंसं मुश्किल होतं आहे. जॉब तर असं कुठेही भेटतो, पण पॅकेज पण भेटलं पाहिजे ना, इथं आहे त्याच्यापेक्षा थोडंफार तरी वाढीव असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्याच्यामुळे ते जास्त इतके इंटरव्ह्यू देऊन झालेत ना, पण त्यांना आवडलं तर काहीतरी होतंय, नाही आवडलं काहीतरी होतच आहे. त्याच्यामुळे आम्ही तरी पण ते म्हणतात की ह्या वर्षी आपण जाऊच या 2-3 महिन्यामध्ये ट्राय करू, असं त्यांचं चाललंय. तर बघूया आता. तर आता मी पाणी घालून घेते. आणि दादे असले ना की इतकी हे झाडं म्हणजे फ्रेश असतात ना. बघ आता हे जे फुलं आहेत ना, एवढी फुलं आलेत, पण ती एकदम छोटी छोटी, पण दादे असतात तर हे झाड इतकं फुललेलं असतं, त्या खूप जास्त केअर करतात. आता माझ्याच्याने एवढं बनत नाही, मी आपलं पाणी घालते आणि थोडंफार असं झाडू वगैरे मारते आणि पाणी घालते. एवढं जास्त आता पूर्ण हे झाडांची कटिंग वटिंग करणं एवढं जमत नाही, कारण त्याची खूप झाडं आहेत, खूपच झाडं आहेत. आता सगळ्यांनाच एवढं करणं जमत नाही. पण एक तर गुलाबाचं होतं ते तर त्यांचं जळूनच गेलं, कसं काय काय माहीत. पाणी तर मी रोज घालते तरी पण. आणि ते बघा तिथं जास्वंदाला पण एक छानसं फूल आलेलं आहे. आणि माझी गॅलरी आहे बघा, ही पलीकडे जी दिसते ना ती माझी गॅलरी ही वाली. आणि ही आहे ना ती गिन्नीची, एकदम चिटकून चिटकून आहे. बघा कसलं मस्त फूल आलंय ना. आणि आता पाणी घालते तर चला, कारण मला जायचं पण आहे अजून घरी, घरचं पण आवरायचं आहे.
तर बघा आमचं घर आणि ह्यांचं घर शेजार शेजार आहे, पण ह्यांचं स्वतःचं आहे आणि आमचं रेंटचं आहे. आणि स्वतःचं असलं की आपण किती कामं करतो ना. ह्यांनीसुद्धा घरामध्ये कलर वगैरे असं खूप छान केलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवते की धूळ किती झालेली आहे, किती दिवस झालं आणि एवढ्या दिवसात बघा धूळ. सगळ्यात जास्त धूळ नाही फर्निचरवरच बसते, बाकीच्या भांड्यांवरती त्यांच्या कमी आहे, पण ह्या फर्निचरवरती इतकी धूळ आहे ना. आता किती दिवस झालं, दिवस काय वर्ष होत आलं आहे पार. आणि घरामध्ये एवढं काय नाही, पण बाकी खिडकीवरनी पण कमीच होती. तर बरेच जण म्हणतात बरं का की मुलगी पाहिजे, मुलगा काही काम नाही करत. तर माझा मुलगा बघा, मी चहा बनवत होती तोपर्यंत म्हटला मम्मा आपण दोघं मिळून करूया, मी झाडू मारतो आणि तू चहा बनव, असं त्याचं चाललेलं होतं. काय नाही, त्याला हे फक्त खेळायचं असतं, कारण सकाळी त्याला पण मग बोर होतं ना, कंटाळतो बसून बसून, त्याच्यामुळे त्याला हे सगळं करायचं असतं. आणि मग त्याला तयार केला आणि पटकन त्याला स्कूलमध्ये पाठवलं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही नाश्ता करतोय. तर आज मी चण्याचं केलं होतं, मग आम्ही आमच्यासाठी चणा चाट केला आणि रुद्रासाठी हे दुसरं बनवलेलं होतं.
तर आज ना नाईट शिफ्ट होती, त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं की येताना भाजीपाला घेऊन या, कारण वापीत ना खूप जास्त फ्रेश असा भाजीपाला भेटतो. म्हणजे सकाळ सकाळचं मार्केट लागलेलं असतं, जे असं विक्री करतात ना लोकं, विक्री करण्यासाठी येतात ना खरेदी करायला, तसं मार्केट. तर मग त्यांना सांगितलं होतं घेऊन या. नाईट शिफ्ट असली की मी कधी कधी त्यांना सांगत असते, प्रत्येक वेळी ते नाही आणत कारण कंटाळा करतात, पण आज आणलाय. आणि बघूयात आता काय काय आणि कसा कसा बाजार आणलेला आहे भाजीपाला त्यांनी, कारण मी त्यांना सांगते एक आणि आणतात दुसरं, जास्त क्वांटिटी पण आणतात. आणि त्यांनी भाजी आणली ना की मला 20 दिवस तर भाजीचं टेन्शन असतं, एवढी क्वांटिटी आणतात ते. तर मी बघते काय काय आणलंय. तर ह्याच्यामध्ये बहुतेक आलं आणि मिरच्या आहेत, आणि मिरच्यासुद्धा खूप अशा देशी मिरच्या वाटत आहेत. आणि त्यांनी आणलेले आहेत गाजर, 1 किलो असतील बहुतेक, कारण ना शे गाजराचा सीझन आला आणि पहिला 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 जो काही गाजराचा हलवा आहे तो बनणार आहे आता. रुद्रला आमच्या प्रचंड आवडतो गाजराचा हलवा, दुधीचा हलवा, कोणताही हलवा त्याला द्या, त्याला खूपच आवडतो. तर मग त्याचा आता मी उद्या उद्या तर सुट्टी आहे आता, त्याच्यामुळे आता मंडेलाच, पण खूप लेट होईल, मग मी उद्या वगैरे करूनच घेईल. त्याच्यानंतर त्यांनी आणलेली तर मटारच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा आणल्यात, अर्धा किलो आहेत ह्या पण. त्यानंतर गवारीच्या शेंगा आहेत अर्धा किलो. त्याच्यानंतर हे वांगीसुद्धा त्यांनी अर्धा किलो आणलेत. इतकी कशाला आणलेत काय माहिती, एकतर मला वांगी आवडत नाही ती. 3 वांगी असली तरी आमच्या एका टायमिंगचं भाजी होऊन जाते आणि इतकी वांग्याचं आता मी काय करू. त्यानंतर त्यांनी आणलेत 1 किलो टोमॅटो, त्यासोबत अर्धा किलो भेंडी आहे. ह्याच्यामध्ये बघा एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आहे जी की इथल्या मार्केटला मिळणं मुश्किल आहे, मिळतच नाही. मिळती कोथिंबीर मग ती सुकी, तुम्ही पण मला कमेंट करता मग की इतकी अशी सुकी कोथिंबीर घालते, तर तशीच मिळते ती, फ्रेश अशी कोथिंबीरच मिळत नाही. तर यांनी आणले बघा, मस्त फ्रेश वाटते एकदम. आणि त्यासोबत त्यांनी आणली मेथी. बापरे, मेथी तर इतकी कशी काय आणली काय माहीत. ती तिथं ना असं मोठ्या मोठ्याच पुड्या असतात, तो मार्केट जे भरतं ना वापीचं सकाळचं असतं ते, ते नंतर नसतं, 10-11 वाजेपर्यंतच असतं, नंतर नसतं. तर तिथे अशा ते पेंड्या असतात ना विकाय, तर ती आणली त्यांनी बहुतेक एक 50ला भेटली असेल त्यांना, मला असं वाटतंय, कारण इथे एवढी काय गेली तर 20ला भेटते, त्याच्यामुळे मला असं वाटतं की 50ची असेल. त्यानंतर त्यांनी इथं आणलेत लिंबू, कारण त्यांनी ते माहिती आहे ना सकाळचं प्यायला चालू केले ते ड्रिंक, त्याच्यासाठी एक रोज अर्ध लिंबू लागतं. आणि फ्लावर आणलाय, त्यानंतर लसूण आणलाय. बरेच जण म्हणतात बरं का आलं लसूण पेस्ट वापरा, पण लसूण खूप महाग आहे. आता हा त्यांनी आणलाय काहीतरी वाटतं 160चा आहे हा, आणि कारण पावशेरच आम्हाला इथं 80 रुपये पावशेर आहे, त्याच्यामुळे हा 160चा असेल. आणि मग त्याच्यानंतर आहेत बटाटा आणि कांदा 2-2 किलो आहेत, नाही बटाटा 1 किलो असेल आणि कांदे 2 किलो आहेत बहुतेक. तर हा असा त्यांचा बाजार होता आणि त्यांनी मला सांगितलं की हा सगळा मला 680ला पडला आहे आणि खरंच खूप छान किमतीत भेटला आहे. कारण एवढंच मी तर घ्यायला गेले असते ना, माझे 1000 रुपये तर गेले असते इथल्या मार्केटला, कारण इथल्या मार्केटचा रेट म्हणजे खूपच महाग असतो. आणि क्वांटिटी तर मी किती आणते, माझी एकही भाजी अर्धा किलो नसते, सगळ्या पावशेर पावशेर असतात, जास्त मी आणत नाही. तर चला आता पटपट ना सगळं मला भरून काय ठेवायचं स्टोरेज बॉक्समध्ये, ते आहेत ना त्याच्यावरती सगळं व्यवस्थित भरून ठेवते, म्हणजे छान फ्रेश राहतात भाज्या. तर बघा आज मी तुम्हाला माझं kitchen दाखवते, म्हणजे किचनचा थोडक्यात टूर देते. तर हा इकडनं मेन डोअर आहे आणि मेन डोअरच्या अगदी अपोजिट साईडला इकडं ना kitchen आहे. सातमध्येच आहे दोन्ही, फक्त मध्ये भिंतच आहे.
हे बघा, मला छानसंच आहे, किती प्याराच आहे.
हां, प्यारासा टॉय आहे का?
आणि बघा किती क्यूट आहे.
किती क्यूट आहे.
आणि बघा माझा ट्रॅक्टर बॅडमिंटन हे बघा.
वाव.
आणि आता माझे बॉल आणतो.
आणि त्याच्यानंतर मग हा आहे समोर पडदा, हा ना खाली लटकलेला होता, मी आवळलं नव्हतं कारण ते लक्षातच राहत नव्हतं. पण आता मी बघा हे धुतला होता पडदा आणि थोडंसं पॅक केलं आहे, तर आता ते छान दिसतंय. कारण मला बऱ्याच तशा कमेंट आल्या होत्या की तुझा पडदा आहे ना तो खाली लटकतोय,
मम्मा, माझा बॉल.
त्याच्यामुळे तो छान दिसत ना, अशा बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या, त्यासाठी बघा तर आता छान दिसतंय. मेन म्हणजे हा पडदा ना मी असा बाजारातून घेतला आहे, बाजारात म्हणजे मेला असा भरलेला होता त्याच्यातून हा घेतला ना, छान आहे. अजून तरी मला चेंज करावं असं वाटत नाही, हा पण छान वाटतो, एवढा काही खराब नाही. त्याच्यानंतर बघा आता एंट्री होते kitchen मध्ये इथून, आणि kitchen मध्ये एंट्री झाल्यानंतर ह्या भिंतीला माझा इथं रुद्राचा सिलेबस आहे पूर्ण, कारण की बघा इथं नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये काय रुद्राला शिकवणार आहेत काय सगळं दिलेलं असतं. हे बघा त्याला काय शिकवणार आहेत, डे शिकवणार आहे, त्याच्यानंतर मंथ्स वगैरे, आणि कुणाचा बड्डे असतो तेही इथं दिलेलं असतं, काही कॉम्पिटिशन असेल, सेलिब्रेशन असेल तेही इथं दिलेलं असतं, म्हणजे आपल्याला समजावं की कधी.
मम्मा, ये भी तो दिया है.
हां, आणि मग त्याच्यामुळे मग हे मी इथंच लावते, जेणेकरून मी सदैव असं kitchen मध्ये आपल्या किती फेऱ्या होतात मोजू पण नाही शकत की आपल्या kitchen मध्ये किती फेऱ्या होत असतील, त्याच्यामुळे मी इथं लावून ठेवलं आहे, जेणेकरून मी जेव्हा पण जाईल आणि असं बघेल तर मला पटकन ते दिसेल.
मम्मा,
त्याच्यासाठी मी नेहमीच जसा तो नर्सरीत गेला आहे तसं मी त्याचा सिलेबस हा इथंच लावते. त्याच्यानंतर लगेचच माझं इथं kitchen स्टार्ट होते बघा.
बघ किती क्यूट आहे. आणि आता धुवून बघायचं कसं दिसतोय. मम्मा, ठीक आहे.
क्यूट आहे का?
आणि हे बघा आता कसला किशोर दिसतोय.
जा धुवून घे, नको धुवू, तसाच चांगला आहे, त्याचा कलरच तसा आहे म्हणून तुला तसं वाटतंय ते.
इसको धोकर रखना पड़ेगा.
नको धुवू नको, मग सगळीकडे पाणी सांडतो तू, माझं सगळं घर घाण करतो.
अरे पानी नहीं छाना, वॉशिंग मशीन में बोल रहा हूँ मैं.
वॉशिंग मशीन मध्ये धुवायचं आहे का?
हाँ,
ओके, मी नंतर धुते त्याला. आणि
फिर पता चल जाएगा कि ये बॉल किस कलर का है.
ठीक आहे. आणि त्याच्यानंतर बघा इकडे असं माझं हे जे झाड आहे ना मनी प्लांटचं, ते आता नवीन मी ठेवलं आहे आणि लगेचच हे एक पान आणि इकडचे आता दोन यायला लागले, ते तीन आता वाढलेले आहेत. आणि किती छान दिसते, खूप मस्त, असं वाटतच नाही रिअल आहे, एकदम आर्टिफिशियल जशी पानं असतात मोठी मोठी तशी पानं आहे त्याची, खूप मस्त दिसते. खरं तर इथं ना मी हा वाला जो माझा पाट आहे ना तो ठेवते, पण आता हा पाट काढला आहे कारण माझा आता मार्गशीर्ष महिना चालू होईल, त्याच्यामुळे मला तो लागणार आहे, म्हणून त्याला थोडासा कलर आणि डेकोरेट करायचा म्हणून मी साईडला काढून ठेवला, कारण खूप खराब झाला आहे तो. आणि मग म्हणून म्हटलं काढून ठेवावा. आणि मग इथं असं ते इथं चिली फ्लेक्सच्या डब्यावरती ठेवलं आहे, कारण त्याची हाईट कमी पडते, मग ते लोंबकाळते झाड त्याच्यामुळे. आणि इकडे बघा साईडलाच माझं इथं डोश्याचा तवा आणि छोट्या मोठ्या कैची वगैरे या गोष्टी असतात, इथंच असतात. त्याच्यानंतर लगेचच इकडच्या साईडला हा माझा म्हणजे ज्यावेळेस मी कपडे बसून धुवायचे ना तेव्हाचा हा पाट आहे, मी तिथं आणून ठेवला kitchen वरती, कारण म्हटलं मिक्सर आणि ते दोन्ही एका कोपऱ्यात बसेल, म्हणून मग ते दोन्ही तिथं याच्यावरती ठेवून दिलं. हा जो डब्बा आहे एक मसाल्याचा आणि एक चपातीचा डब्बा. त्याच्यानंतर मग इथं तो स्विच आहे, त्याच्यामुळे ते त्या कोपऱ्यात ठेवून दिले. त्यानंतर हे माझं झाड आहे आणि हे बघा इकडनं पुढून ना खिडकी आहे, त्याच्यामुळे काय होतं ना लाईटचं जे रिफ्लेक्शन होतं ना ते बरोबर येत नाही आणि मग ते व्हिडिओ काय होतं येत नाही बरोबर इकडच्या साईडनं, असं इकडनं ज्यावेळेस मी काढते ना त्यावेळेस, त्यामुळे मला समोरून असा कॅमेरा नेहमी ठेवावा लागतो. तर माझं खिडकीवरती हे नेहमी असंच असतं, तेलाची किटली, तो एक तुपाचा डब्बा, त्याच्यानंतर हे चम्मच वगैरे. आणि हे बघा इकडं रुद्राची बॉटल आणि टिफिन ठेवलेला असतो. आणि हे माझं ते झाड आहे ना ते सुद्धा इथंच ठेवलेलं आहे बघा, हे सुद्धा मस्त असं ग्रो झालंय, छान एकदम दिसतंय. हे बघा मस्त वाटतं एकदम छान असं ते फुललेलं आहे. आणि इथं बॉटल वगैरे असते. आणि मग इथं भांडी माझी, भांड्याच्या साईडलाच इथं माझं शिगडे आहे, खूप जुनी शिगडे आहे, माझ्या लग्नाच्या आधीचे आहे पार, त्याच्यामुळे ना तुम्हाला असं वाटतं की बापरे कधीची शिगडे आहे, खराब आहे वगैरे, पण खूप जुनी आहे. त्याच्यानंतर मग इकडे बेसिन, तिथे माझा तो चॉपिंग बोर्ड आहे तो ठेवलेला असतो. आणि मग इकडे माझं जे पाणी आहे ना ते पाणी, आणि वरती तिथं मी पुरणाची जाळीन ब्रश ठेवला आहे, ते ब्रश लागतो मला बॉटल वगैरे धुवायला त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग इथंच खालीच लगेच माझं गॅसची टाकी आहे, जी मी आधीचा जुना तवा होता त्याच्यावर ठेवले. तर बघा ते रूम एवढी पण जुनी नाही, नवीन नाही, इकडनं सगळ्या फरशा वगैरे फुटलेल्या आहेत, त्याच्यामुळे जुनीच रूम आहे, भरपूर 20 वर्षाच्या आसपास आता ही बिल्डिंग झाली असेल. त्याच्यानंतर मग इकडं माझ्या खाली पिठाचे डब्बे, कांदे बटाटे डब्बे असतात. हे मी शिवलेलं होतं कपड्यासाठी, पण याच्यामध्ये आता मी किराणा भरून ठेवते, कारण त्याच्यात मस्त बसतो किराणा आणि खराब होत नाही. त्यानंतर माझी भाजीची जाळी होती ती, पण त्याच्यामध्ये मी भाजी ठेवतच नाही, माझी सारी भाजी फ्रीजमध्येच असते, पण ते असंच आपलं खाली राहिलंय.
साखर खायची.
साखर खायची. आणि मग त्याच्यानंतर माझी इकडं ही मांडणी, काहीच नाही kitchen मध्ये, एवढंच आहे. ही मांडणी आहे आणि हे फ्रीजवर ते फ्रूट्स असतात, ते मी नाही ठेवत आतमध्ये फ्रीजमध्ये, बाहेरच ठेवते, कारण ते रुद्राला चांगले असतात. त्याच्यानंतर हे कलर्स आहेत जे मी जेवणात वगैरे वापरते ना ते वाले कलर, केकमध्ये वापरायचे पण आता वापरतच नाही. आणि मग हा माझा आतमध्ये फ्रीज, जो की असा भाज्याने भरलेला असला ना मला छान वाटतं, मस्त वाटतं.
मम्मा परीच
बघा मस्त असं भरून ठेवला आहे, असा सगळं मी भरून ठेवत असते याच्यामध्ये.
आणि मग त्याच्यानंतर ही साईडला ह्या रुद्राच्या बॉटल आहेत, कारण एक्स्ट्राच्या कधी लागल्या ना तर मी ह्याच्यात भरून ठेवल्यात. ज्या मी रुद्राला कधी लागल्या ना तर ती काढती, कारण आता ही आहे. मग कधी कधी ही ज्या काय धुवायची असेल, वास येत असेल पाण्यामुळे, तर मग मी त्यातली एखादी त्याला देत असते. आणि त्याच्यासोबत साईडला आहे ना त्याच्यामध्ये पण केकचं सामान आहे बघा, केकचं सगळं सामान आहे, छोट्या मोठ्या गोष्टी त्या तिथं ठेवल्या, ते काढायचं लक्षातच नाही, त्या तिथंच आहे तेव्हापासून. आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडला मग हे रुद्राचं आणि माझं ते रुद्राने लिहिलं आहे ते नाव आहे फक्त. तर एवढंच आहे माझ्या kitchen मध्ये, काही नाही आहे दाखवण्यासारखं. आणि मेन म्हणजे बघा एवढंच आहे. तर बघा ह्या एवढ्याच माझं kitchen मध्ये एवढंच सामान आहे, ह्याच्यापेक्षा जास्तीचं असं काही नाही आहे. आणि kitchen मध्ये जो लाईट आहे किंवा माझा बॅकचा कॅमेरा आहे ना, तो kitchen मध्ये आला की व्यवस्थित शूटच होत नाही माझ्या कॅमेरानं, माहीत नाही का, कारण इकडनं पण लाईट आल्यासारखं होतं, तिकडनं पण लाईट आल्यासारखं. त्यामुळं जी गोष्ट मला दाखवायची अशी ती धुसर दिसते, असे पुसट दिसते, असे ब्लर झाल्यासारखं असतं ना तसं दिसतंय. त्याच्यामुळे थोडं समजून घ्या, कारण kitchen मधलं व्यवस्थित शूटच होत नाही माझ्याच्याने, त्याच्यामुळे मी kitchen मधलं एवढं जास्त दाखवतच नाही. कधीतरी असं भांडी वगैरे धुताना इकडनं शूट करते तर तेवढंच दाखवते, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तेही फ्रंट कॅमेऱ्यातून, बॅकने कोणतीही गोष्ट शूट करताना ना इथली शूटच होत नाही बरोबर, अशी ब्लर दिसते. जेवढी आहे त्याच्यापेक्षाही ती खराब आहे. आता बघा ही शिगडी आता दाखवली, आता क्लीन दिसते, आणि बॅकनं दाखवली की ती थोडीशी अशी पुसट दिसते, वेगळीच, थोडंसं असं घाण असल्यासारखे वाटते. त्याच्यामुळे मग कधी कधी ना असं कॅमेरामुळे थोडं थोडं होतं. पण आता काय सगळंच आपल्याकडे चांगलं नसणार ना, काही गोष्टी आपल्याला कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात, काही समजून घ्याव्या लागतात. बरेच जण मला म्हणतात आता पैसे येतात तर आयफोन घे, हे ते, पण मला असं वाटतं उगाच मोबाईलमध्ये नको पैसे खर्च करा, बघू नंतरचं नंतर. पण आता ज्या गोष्टी आपल्याकडे नाही आहे, ज्याची गरज आहे, अशा कुठली गोष्टी घेतल्या तर ते जास्त चांगलं होईल असं माझं मत आहे. सो त्याच्यामुळे तर आज काय असं विशेष नव्हतं, कारण आज असंच आपलं घरातल्या घरात, तर म्हटलं एवढंच तुम्हाला दाखवावं kitchen चं, कारण बरेच वेळा असं मला कमेंट येतात home tour कर, घर स्वतःचं आहे का भाड्याचं आहे. तर आमचं हे रेंटचं घर आहे. आम्ही 3 वर्ष 3.5 वर्ष होत आले आम्हाला इथे, आणि रेंट भाड्याचंच आहे, 5,500 आम्हाला भाडं आहे या रूमला, आणि मेंटेनन्स वेगळा असतो. तर त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला सांगावं, स्वतःचं काही नाही आहे, स्वतःचं आमचं माहीत नाही कधी होईल, होईल कधीतरी, एवढं टेन्शन नाही घ्यायचं, होईल, इच्छा आहे ना तर होईल कधीतरी असं मानायचं आणि पुढं जायचं. कारण सगळा प्रत्येक दिवस हा खूप छान असतो, त्यामुळे तो आनंदात जगायचा, एन्जॉय करायचं, असं माझं तरी पर्सनली मत आहे. सो त्याच्यामुळे तर चला आता ना वेट गेनसाठी खूप काय काय चाललं आहे, त्याच्यामुळे आत्ताच टाईम झाला आहे, 5 वाजले, त्याच्यामुळे आता मला बनवायचं आहे. तर ते मी तुम्हाला जो डाएटचा व्हिडिओ असेल ना त्यावरतीच त्या दिवशीच मी तुम्हाला सगळं सांगेन मी काय काय कसं कसं फॉलो करते ते. आणि आता मी करते, रुद्राला पण खाली खेळायला जायचं आहे, कारण त्याला चारायचं आहे मला करून, आणि मग तो खाली खेळायला जाईल.
तर चला, आजचा छोटासा blog मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब नक्की करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. Bye bye.